श- त्याच्यामुळे दिवाळीचा परिणाम हा.
आठ रुपये. मका भाव आठ रुपये. वांग भाव पस्तीस रुपये. कारला भाव तीस रुपये. फरशी भाव पंचेचाळीस रुपये. दुधी भाव पंधरा रुपये. भेंडी भाव वीस रुपये. चवळी भाव तीस रुपये. कच्चा पक्का टोमॅटो दहा रुपये. जाड वांग भाव वीस रुपये. टोमॅटो भाव चौदा रुपये. फ्लावर भाव पंधरा रुपये. काकड्या भाव आठ रुपये. आठ रुपये किलो काकडी. कोबी भाव तेरा रुपये. काकडी भाव दहा रुपये. कोबी भाव तेरा रुपये. टोमॅटो भाव चौदा रुपये. चौदा रुपये टोमॅटो. नमस्कार.
नमस्कार.
काय गेला कोथिंबीर आज?
कोथिंबीर पाच ते सात रुपये चांगले.
पाच ते सात रुपये चांगल्या. या का शिल्लक आहेत?
ही शिळी आहे, त्यामुळे शिल्लक आहे.
शिळ शिळे असल्यामुळं. मेथ्या काय झाल्या?
मेथ्यात बारा ते वीस रुपये.
बारा ते वीस. मेथीचे बाजार उतरले.
हं, मेथीचे बाजार उतरले. बाकी सर्व बाजार पाच पाच टक्क्यांनी बाजार ढासळले.
बाजार ढासळले दिवाळीमुळं.
दिवाळीमुळे.
पालक?
पालक दहा ते बारा.
दहा ते बारा रुपये.
हं.
शेपू?
शेपू पंधरा रुपये हायेस्ट.
पंधरापर्यंत जास्तीत जास्त. पुदिना कढीपत्ता?
पुदिना आठ रुपये, कढीपत्ता दहा ते वीस बघून.
दहा ते वीस, माल जसे असतील तसे. बाकी आवक कशी आहे?
आवक अं, प्रमाणात आहे, पण गिरायक अतिशय कमी झालेलं आहे.
गिराईक कमी आहे. हे सगळे माल शिल्लक त्याच्यामुळेच आहे.
श- त्याच्यामुळे दिवाळीचा परिणाम हा मालावर, शेतकऱ्याच्या मालावर झालेला आहे. धन्यवाद.